तर हाय, नमस्कार सगळ्याला, जय भीम, जय शिवराय सगळ्याला.
या शेंगा खायला.
तर सासूबाईनं आणलेल्या शेंगा, तर सगळे म्हणते ते चांगल्या आहेत सासूबाई, तर हाय त्या चांगल्या.
हाताकडे वाजवाय.
सगळे सारखी नसते ते, आहे का नाही? दहातलं एक तर कसं तर असतंय. तर चला हो का, मी आता इथं भाकरी ती केले, ते भाकरी केल्या, चपात्या केल्या. परत ह्यांना हे म्हणलं शेंगा मला भाजून दे, तर मी ह्यांना शेंगा दिल्या त्या भाजून.
लवकर जायचं आम्हाला जायचंय.
कुठं जायचंय?
भाळवणीला.
कशाला भाळवणीला?
सुट्ट्या लागल्या त्या.
सुट्ट्या लागली ते. बरं, तर तिकडं आत्या आणि ती घालते ते येणे ताईचे. मी करते, मला आता कामाला जायचं आहे. जसे मला सवड मिळाल का नाही तसं मी हिडिओ करत असते बा. तर जाऊ दे, मी नाही कोणाच्या नादी भीती लागत, सणासुदीचं आहे का नाही? आपलं रुटीन ही आहे ते चालू करायचं, बाकीचं कशाला काय करायचं.
आयफोन घ्यायचा.
हां.
असला पाण्यातला पाणी टाकायचं, मग बोलायचं, तसलं मोबाईल घ्यायचा.
तर आपल्या मोबाईलचा जरा घोटाळा झालाय बघा, काय करावं काय नाही, लोडच घेत नाही मोबाईल 10 हजाराचा असल्यामुळं. 10, 7 हजाराचा आहे नाही?
7.
7 हजाराचा असल्यामुळं लोड घे नाही. तर सकाळ सकाळ भावाला फोन केला, तर मी म्हणलं त्याच्याकडे आहे 40 हजाराचा मोबाईल, दे म्हणलं. तर बघू आता, मला म्हणला ये उद्या देतो तुला. तर बरं म्हणलं. बघ, कामातनं सवड भेटली तर जाईन, कारण का आज बी जायचं, काल बी गेलती कांदा लावायला. तर कालचा हिडू मी काय काढला नाही कांद्याचा. कांद्यात म्हणजे कसं असतं, लय वसवस असते या, त्याच्यामुळे मी काल कांद्याचा हिडूच काढला नाही. तर आज बी जाणार आहे.
तापू दे वरचं.
तर बरं, तर आता मी जाणार बघा कांदा लावायला. कसं असतंय ती कांद्याची लागण माणसाचे पटापटा पटापटा करते. तर मला सगळे म्हणते ते तुझा जरा चेहरा सुकलेला आहे, तर कामानं ती होतंय बघा तसं, बाकीचं काही नाही, आपलं ना आनंदाच आहे. मी कुणाकडे लक्ष देत नाही ना काय नाही. तर तुमचं काय म्हणणं आहे व?
शेंगा खायला लागलो गरम गरम, आईनं आणल्या होत्या.
बघा ते तर.
तिला माहिती आहे मला लय आवडते शेंगा म्हणून भाजून खायला. मग तिनं घेऊन आली ती.
तर आता त्या बी निघाले ते आता, तर जात्याला निवांत आहे दुपारनं मी जेवाय सुटल्यावर, कारण का आपल्याला जवळच आहे काम. तर त्यांना म्हणलं राहावा, कराय नाही होय.
दिवाळी आली.
मग इथं नाही होय व्हायची दिवाळी.
म्हातारा आहे तिथं.
मग मी म्हणलं आता
देव आहे इथं. त्यांना माहिती आहे देव धराम पुजायचं, हे करायचं.
जायचं देवाला.
आता देवाला तर एक माणूस आहे बघा मामा, देव तर पुसते की.
कवाच नाही, घाटात सुद्धा पुंजलं नाही तर माझ्याच गळ्यात आहे तर देव.
तर त्यांना म्हणलं जावा दिवाळी बी करू खाव घेऊन जावा. तर लोक तिथेच त्यांची अडचण सांगते ती, तर आपण तर काय करणार आहे का नाही.
तयार केल्यावर खायचं दुसरं, तयार केल्यावर खाया यायचं.
सुनानं केलेलं आहे तर खायला.
आयतं खाया यायचं.
कसा आहे लेकाचा तर ये
का तुलाच म्हणते ते की सुगरण आहे सुगरण आहे ना, आम्हालाच म्हण लेखाचं काय आता आईला कसं म्हणायचं ग?
मग आता
कसं म्हणायचं,
तिला दुखवायचं का तुला दुखवायचं?
सुनाचं खायला नका होय मग सासू.
कोणाला दुखवायचं नसतं या.
हा
खरं आहे की तिकडं सासू इकडं बायको म्हणल्यावर कोणाला दुखवायचं नाही काय नाही असंच.
मग आता तिला म्हणलंच पाहिजे की सून तुझी दिवाळी करायला लागली बाई, ये खाया तू.
हां, मग मला वाटलं ते दिवाळीसाठी झाले ते, पण ती तर आज म्हणले ते की मी जाते. मग आता काय करायचं?
अगं शेंगा आणल्यात, पीठ आणलं, ते म्हणलं तर देवाचं पीठ आण म्हणलं, म्हणून आलती घेऊन.
धपाट्याचं.
पुन्हा ताईला म्हणलं न्यावं म्हणून आली लेकरं एखादा न्यावं म्हणलं दिवाळीला, म्हणून आली होती. घट ही उठल्यावर गटाला पाठ देऊन येता येत नाही ना तसं.
ताईला नेते काय?
हां, ताईला दिवाळीला न्यायचं आहे.
बरं बरं, राहून दे 2 दिवस, आम्ही पण येतो परत.
हम्म.
मला मी येणारच ना तिकडे.
हम्म.
मी तर जाणार मामाकडे.
मग.
तुझं काय म्हणणं आहे ग?
माझं वय, माझं आता सांगू का तुम्हाला काय माझं म्हणणं आहे ते?
हां काय काय
हा काय?
मिरची का दाखवताय?
ही हे जर म्हणलं काय म्हणणं आहे, काय करणार?
ह्याचं वय ही मिरचू करायचंय, ती मिरचू करायचंय होय.
टाइम होत आलाय ना.
हां हां
तर लसूण ते सोललाय, मला वाटलं मिरची दाखवून काय दाखवते तर काय माहिती, तर मी अवकात लसूण ते सोललाय. हे करायचं मिरचू खरडा.
काय करणार आहे ग? खरडा.
सकाळ काय तर सोयाबीन केली घरात ताई ना, मी केले तर भाकरी चपाती. भाकरी चपात्यानं आता म्हणलं, त्या म्हणल्या आता कर चांगलं मिरचू भाकरीवर चांगलं लागतंय, म्हणून करायला लागली या.
हां हां
झाडाची तोडून आणली की ताजी बघ की.
मग तर मी मिरच्या लावलेल्या त्याला बी आले त्या बघा, 2 मिरच्या, 2 नाही 4 आले ते,
ताजी ताजी थांबा
नाही नाही 6 आले त्या, 6. मी बी आताच मोजते बघा.
नाही जास्त आहे त्या, लय त्या गज भरलंय बघ की.
हा जास्त का गच भरलंय वाटतं.
पाच आले का मग?
गायब झाले.
येईल की लाईफ मी म्हणलं नाही काय.
मला वाटतं होतं ती कालच्या आणि धपाटे करावं.
धपाटे पण आता मला नाही टाईम, बघू आता आजचे दिवस आहे काम मला.
दिवाळीच्या सुट्ट्या बिट्या घ्यायच्या का मग?
आता दिवाळीला सुट्ट्याला जर आपल्याला बाजारला पैसे ते नको, आता जेव्हा काम करेल तेव्हाच आता ते काय.
यावर्षी अवघड आहे बुवा दिवाळीच्या सुट्ट्या, अवघड आहे.
हां काय आता कसं आहे का?
खायची पाहुण्या रावळ्याची.
नाही मालक तर म्हणले बाबा या बारीनं नाही पैसे तुम्हाला, गेल्या बारीनं गेले या बारीनं पैसे नाही.
हं.
जाऊ दे मग आता काय.
कामाचं काय 2-3 हजार आहे तेवढ्याच भागू आपलं, पण कपडे घ्यायला लेकरांना.
लेकरांना कपडे तर घ्यावं.
हे तुला कसले कपडे घ्यायचे सांग ना.
मला तसली लाइटिंगचे कपडे.
तरी मी गेल्या वर्षी लावलेले हे मिरच्या ही एवढ्या आहे ते तर झालं त्याचं, कारण काय किडीत लावले होते. दादा काय असेल ते नशिबात, तसं काय एवढं नाही
काय घर बांधून राहते होय, दिवाळी होती का राह तिथंच बाळा.
होतीच की मग काय.
पिशवीत पिशवी झाली का मोकळी? त्यांनी त्याच्यातच मिसळली का त्या पिशवीत भरायची. तात्याला कपडे दिले ती
तर बघू तुम्हाला मी ठेसा दाखवते आता. तर मामाला कपडे दिले ते आण रे दादा शिवा म्हणलं.
आले की मी
त्याच्या बोखात टाकले
तिने भरायची ग माझ्या मागच्या.
बाई कपडे आणले ते मामाला, करावं तुमच्या हातात.
खाली पायजमा शर्ट.
तर पायजामा आणि शर्ट म्हणलं, दोन ड्रेस शिवा त्यांना म्हणलं,
दोन शर्ट
आणि दोन पायजामा. तर दिवाळीला म्हणलं त्यांना शिवा आहे ती घरात.
तर
तर मालकाने दिली ती आपल्याला.
बाजार त्या पिशवीतच भरावी लागते का शेंगावत नाही
म्हणलं दाजी कपडे आहे ती पांढरे, काय आमच्यात काय कोण घालत नाही ना काय नाही, तर तसे न तसेच कपडे आहे ते, त्याच्यामुळं तुमचे वडील घालतेले.
तुमचं वडील घालते म्हणलं, पांढरे घालते कपडे.
तर त्यांचा सलाब ते पडताना त्यांना आलतं ना आयर आलतं, तर तसे न तसेच कपडे आहेत ते.
आयर आलती.
काय 10 वाजताच निघाली, अजून 10 वाजायची ते तर तुला 11 वाजता पेपर आहे.
काहीतरी खा की.
हां तर बघा काय चालली आहे.
रिव्हिजन करा. रिव्हिजन.
नियोजन रिव्हिजन म्हणजे काय असतंय?
रिव्हिजन. पाठ केलेलं करा वाचू.
होय, आम्ही काय अडाणी ते अडाणी, आपल्याला काय कळायचंय होय.
काय माहिती मला तर नियोजन म्हणल्यावर वाटलं जायचंच नियोजन करायचं असं ऐका आलं.
तर चला मी तुम्हाला मिरच्या दाखवते आता. तर बघा बघा मिरच्या ते भाजले ते आता. तर काल बी मला येणे घालाय मिळेन होती ना, आज बी मिळे नाही. तर तर आज आले बघा बाया, खायला बी मिळत नाही. एक एक काम करूच तर बघा इथपर्यंत ते तरी 5ला उठले होते.
मला नाही आवडत.
हो असं भाजले.
टाक भाकर त्याच्यावर चाल.
हो हो का असं केलंय, त्यात लसूण टाकलाय, शेंगदाणे टाकले ते मिरची. तर आता इथं घ्यायला वाटून घेते. तर आपल्या आरावर भाकरी भाजलेल्या आहे बघा.
तर मला म्हणते ते चुलीवरलं दाखवत का नाही, तर मला तेवढा टाईम नसतो. तर आता मी म्हणलं सवडीतनं सवड काढावी आणि आपलं मिरचू तर केलेलं दाखवावं, त्यामुळं दाखवलं. तर आता ह्यांचं झालं बघा भट्टीवरलं सगळं काम. सगळं म्हणजे एवढी सगळी घाण बेन झाली काढायची, दिसते का?
ह्या कडापासून त्या संडासापर्यंत.
हा.
ह्या कडापासून ते त्या संडासापर्यंत सगळी क्लिअर केली बाबा.
तर आज ट्रॅक्टर यायचा वाटतं आहे ना?
ट्रॅक्टर आणायला जातो की आज मोर्चा फ्रीचा घेऊन येऊन एवढं ढकललं म्हणजे निवांत झालं माझं.
तर चला आता, बाय.